पुढे पुढच्या बातमीकडे. पाकचा बुरखा फाटणार आहे. भारताचं पहिलं शिष्टमंडळ आज युएई दौऱ्यावरती जाणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये पहिलं शिष्टमंडळ रवाना झालंय. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खासदारांचं एक शिष्टमंडळ युएईसाठी रवाना होणार आहे. युएईमधील लायबेरिया, काँगो, सिएरा लिओनचा दौरा करण्यात येणार आहे आणि श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ बासुरी स्वराज यांचा समावेश असेल. श्रीकांत शिंदे असतील, इटी मोहम्मद बशीर, अतुल गर्ग, सस्मिता आणि मनन कुमार मिश्रा एस एस यांचाही समावेश असेल. श्रीकांत शिंदे, बासुरी स्वराज भारताचं पहिलं शिष्टमंडळ युएई दौऱ्यावरती आहे. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातलं हे शिष्टमंडळ इटी मोहम्मद बशीर आणि अतुल गर्ग यांचाही समावेश असणार आहे. सस्मित पात्रा आणि Manan Kumar Mishra, S A S Ahluwalia आणि सुजन चिनॉय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील देखील आपण जाणून घेऊयात. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पाकचा बुरखा फाडण्यासाठी किंवा मग पाकने जी काही कारवाई केलेली आहे ती समोर आणण्यासाठी भारताचं एक शिष्टमंडळ आज युएई दौऱ्यावरती आहे. सविस्तर.
आपण जर बघितलं तर ऑपरेशन सिंदूर नंतर देश जगभरामध्ये विविध देशांमध्ये जाऊन आपली ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी योग्य होतं, यशस्वी झालं आणि त्यासाठी पाकिस्तानच कसा जबाबदार आहे, पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी आहे लपलेले आहेत ते भारतावरती सतत हल्ला करतात, तर हे विविध देशांमध्ये जाऊन तिथल्या राजनयिकांना, तिकडच्या नेत्यांना समजावून सांगण्यासाठी केंद्र सरकारने सात खासदारांच्या टीम तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी एक टीम जी आहे त्या टीमचं नेतृत्व श्रीकांत शिंदे करत आहेत. या टीममध्ये सात जणांचा समावेश असून ही टीम आज युएईच्या दौऱ्यावर गेलेली आहे. हे चार ते पाच दिवसाचा त्यांचा दौरा असणार. या दौऱ्यामध्ये ते सगळ्या त्या चारही पाचही देशांच्या विविध पक्षांच्या नेत्यांना भेटणार आहेत आणि त्यांना ऑपरेशन सिंदूरबद्दल आणि पाकिस्तान कसा दहशतवादाला प्रोत्साहन देतोय, पाकिस्तानमुळे कसं फक्त भारताचंच नव्हे तर संपूर्ण जगाचं नुकसान होत आहे, हे सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यातली ही एक टीम आहे आणि आता उरले एकूण सात टीम आहे, त्यापैकी बाकीच्या काही दुपारी आज जातील, काही संध्याकाळी जातील आणि काही टीम ह्या उद्या विविध देशांच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.